The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Manopubbhaṅgamā dhammā, manoseṭṭhā manomayā, manasā ce paduṭṭhena, bhāsati vā karoti vā, tato naṃ dukkhamanveti, cakkaṃ va vahato padaṃ. Manopubbhaṅgamā dhammā, manoseṭṭhā manomayā, manasā ce pasannena, bhāsati vā karoti vā, tato naṃ sukhamanveti, chāyā va anapāyinī. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःख मुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःखमुक्तीचे मार्गदाता, दुःखमुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली 2500 वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, या महान आणि सर्वश्रेष्ठ अशा त्रिरत्नांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या महान अशा धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवनाला समर्पित करून आज या महान मंगलमय चवदार तळे सत्याग्रह वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपल्या मैत्री बुद्ध विहारात उपस्थित पूजनीय भिक्खू सुगत बोधीजी महास्थवीर यांनाही मी प्रथम वंदन करतो. या प्रसंगी धम्मदेसना श्रवण करण्यासाठी उपस्थित असलेले संघर्ष महिला मंडळ तथा श्रद्धावान उपासक उपासिका, N11 हडको आणि औरंगाबाद शहरातील उपासक उपासिका, तद्वतच the great happiness या आपल्या यूट्यूब चॅनलचे सर्वच दर्शक, सर्वप्रथम तुम्हा सर्वांच्या प्रती मंगलमैत्री सद्भावना व्यक्त करतो आणि आपणा सर्वांच्या दुःखमुक्तीकरिता या धम्मोपदेशास प्रारंभ करतो. आपण सर्वांनी आपल्या हित सुखाकरिता शांत, एकाग्र आणि श्रद्धायुक्त चित्ताद्वारे या अनमोल बुद्धवाणीला श्रवण करावे, ग्रहण करावे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महाड चवदार तळे सत्याग्रह दिनाच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो. आजच्याच दिवशी 20 मार्च 1927ला महाडमध्ये एक अत्यंत महत्त्वपूर्ण ऐतिहासिक अशी घटना घडली. बघा, ती घटना का घडली या मागचा मोठा इतिहास आहे. आपल्या देशामध्ये त्या काळामध्ये जेव्हा इंग्रज होते तेव्हाही, इंग्रजांच्या अगोदरही आणि इंग्रज गेल्यानंतरही, देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही आणि कुठे कुठे आजही आपल्या देशात अनेक अनेक ठिकाणी स्पृश्य अस्पृश्य अशा प्रकारचा भेदभाव केला जातो. माणसं माणसं असून देखील काही काही माणसं स्वतःला उच्च जातीचे समजतात आणि खालच्या जातीत जन्मलेले, म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून जे खालच्या जातीत जन्माला आलेले आहेत अशा SC वर्गातल्या, OBC वर्गातल्या लोकांचा ते अपमान करतात, विटंबना करतात, त्यांच्यासोबत छूआछूत करतात, म्हणजे त्यांचा विंटाळ होतो, त्यांचा बाट होतो. अशा प्रकारची वागणूक एका खालच्या वर्गाला दिल्या जाते. आजचा जो SC मधला वर्ग आहे, OBC मधला जो वर्ग आहे, त्यांना त्या काळामध्ये छळल्या जात होतं. खरं तर पाणी ही निसर्गाची देणगी आहे. पाणी हे कोणी असं कोणाची मक्तेदारी नाही आहे. कोणी म्हणू शकत नाही, कोणता देश म्हणू शकत नाही की पाणी आमचं आहे, कोणता समाज म्हणू शकत नाही पाणी आमचं आहे. पाणी, हवा, अग्नी ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या निसर्गदत्त मिळालेल्या मनुष्याला एक त्याला काय म्हणू की आधार आहे. जिवंत राहण्यासाठी पाणी महत्त्वाचं आहे, जिवंत राहण्यासाठी हवा महत्त्वाची आहे, जिवंत राहण्यासाठी उष्णता महत्त्वाची आहे. आणि त्यामुळे पाणी ही निसर्गाची देणगी असताना देखील त्या काळामध्ये म्हणजे 1927चा तो जो काळ होता त्यावेळेस कुत्र्या मांजरांना पाण्यामध्ये मुक्त संचार होता. आजही आपण पाहतो मंदिरांमध्ये कोणावर टीका टिप्पणी करत नाही, परंतु मंदिरांमध्ये कुत्रे झोपतात.
मांजर जाऊ शकते, कोणतेही प्राणी जाऊ शकतात. इव्हन आपल्या देशामध्ये प्राण्यांनाही देव म्हणून पूजल्या जाते, आजही आपण पाहतो आहे. परंतु माणसांसारखे माणसं असून कोणत्या तरी एखाद्या विशिष्ट जातीत जन्माला आलेत म्हणून किंवा ते गरीब आहेत म्हणून त्यांना आजही मंदिरामध्ये येऊ दिल्या जात नाही. तुम्ही वर्तमानपत्र वाचत असाल किंवा टीव्हीवर त्या न्यूज वाचत असाल, सोशल मीडियावरती तुम्ही पाहत असाल, तर आजही कोण्यातरी एका विशिष्ट जातीतील नवरदेव देवदर्शनासाठी मंदिरामध्ये आला म्हणून मंदिर बाटलं तर त्याच्यासोबत मारझोड केलेली आहे, कधी कधी जीवे मारण्याचाही प्रयत्न त्यांना केलेला आहे. आज गरीब लोकांना आजही छळल्या जाते, तेव्हाही छळल्या जात होतं. काही काही ठिकाणी गावामध्ये सुद्धा आजही, त्या दिवशी मी व्हिडिओ बघितला एका ठिकाणी एका गावामध्ये आजही एवढा मतभेद जातीभेद केला जातो की तुम्ही आमच्याकडे यायचं नाही, आलं तर तुम्ही चप्पल वगैरे हातात घेऊन यायचं, चप्पल घालून रस्त्यानं यायचं नाही, आमच्यासमोर चप्पल घालून जायचं नाही, टोपी घालून आमच्यासमोरून जायचं नाही. म्हणजे ह्या गोष्टी आजही पाळल्या जातात. शहरात जरी आपल्याला त्या दिसत नसल्या तरी आमचा गावाकडे जन्म झाला, तुमचाही गावाकडे जन्म झाला असेल, तुम्हाला आठवत असेल तर बघा, मला चांगलं आठवते, मी लहान होतो तेव्हा बघा एकदा आमच्या गावावरून मावशीच्या गावाला आम्ही चाललो होतो पायी, जवळच गाव होतं. जाताना रस्त्यामध्ये आम्ही दोघे म्हणजे भाऊ पूर्वाश्रमीचा आणि मी चाललो होतो. तर मग भेटण्यासाठी जस्ट जवळ गाव होतं. मग गावाच्या शिवेवरती गेल्यानंतर एका ठिकाणी आम्हाला तहान लागली होती, मला वाटतं हाच महिना असावा, मार्च एप्रिलचा जवळपास. तर तिथे आम्ही मग विहिरीवर पाणी पिण्यासाठी गेलो. आता घरचे थोडेसे व्यवस्थित वातावरण असल्यामुळे कपडे वगैरे चांगले होते. मग आम्ही गेलो तिथे, तर ते विहिरीतून पाणी काढलं आणि मग आम्ही ते पाणी प्यालो. तिथे पाणी पित असताना मग ते जो तिचा मालक होता त्या जमिनीचा, विहिरीचा, शेतीचा, तो आला तिथे आणि त्यांनी विचारलं की पोरांनो तुम्ही कुठून आलात आणि कुठे चाललात. मग त्यांना सांगितलं आम्ही कुठून आलो आणि कुठे चाललो. तर मग तो त्याच गावचा होता ज्या गावाला, मावशीच्या गावाला आम्ही चाललो होतो. तर त्याने विचारलं गावात कोणाकडे चालले, तर आम्ही सांगितलं अमक्या अमक्यांकडे चाललो आणि ते आमच्या मावशीचं घर आहे, तिला भेटण्यासाठी चाललो. तर मग त्यांनी आडनाव वगैरे विचारलं आणि त्यांना सांगितलं. तर तुम्हाला काय सांगू मी आता मला कसं तरी होते ते आठवल्यावर, की ते त्यांनी तो तांब्या होता पाणी प्यायचा, स्टीलचा तांब्या होता तेव्हा, तर त्यांनी तो तांब्या घासून घेतला आमच्याकडून आणि ते बोलला मग आम्हाला, तुम्ही आम्हाला अगोदर का नाही सांगितलं वगैरे वगैरे. मी जेव्हा चिवर घेतलं, जेव्हा बाबासाहेब वाचला मी, तेव्हा मला विचार आला की या काळामध्ये असं जर होऊ शकते तर बाबासाहेब आपले एवढ्या श्रीमंत घरचे होते, रामजी सुभेदाराचे सुपुत्र होते, शाळेमध्ये गेल्यानंतर सार्वजनिक माठावरचं पाणी त्यांना पिऊ दिल्या जात नव्हतं. सगळे मुलं यायचे तिथे त्या माठामध्ये, ते वगैरे ते काही वाढणं असते त्याला काय बोलतात, हां, वरगाळ जे काही असते तर ते घ्यायचे, त्यानं पाणी स्वतः पियायचे. एकमेव असे बाबासाहेब होते शाळेमधले की त्यांना त्या शिपायाची वाट पाहावी लागायची आणि तो शिपाई जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तसंच तहानलेलं त्यांना राहावं लागायचं. आणि तो शिपाई आल्यानंतर मग त्याच्याकडून असं दुरून ओंजळीमध्ये त्या याच्यातून पाणी टाकल्या जायचं आणि असं हे बाबासाहेबांनी सांगितलं. माझ्यासोबत असे प्रसंग घडले म्हणाले बाबासाहेब. दुसरा प्रसंग बाबासाहेबांच्या बरोबर घडला तो त्या पनवेलच्या नाक्यावरती, त्याच्यावरती ते गाणं आहे सोनबा येवलेचं गाणं. बाबासाहेब आपल्या कुठल्या तरी परिषदेसाठी कार्यक्रमासाठी गेले होते आणि तहान लागलं म्हणून त्या हॉटेल काय तर टपरी वगैरे असेल ती, त्यावेळेस गरिबी होती तर काहीतरी छोटंसं असेल पाण्याचं ठिकाण हॉटेल टाईप, तर तिथे बाबासाहेब थांबले पाण्यासाठी. आता गाडीतून उतरला एवढा मोठा महामानव, आता सुप्रसिद्ध होते बाबासाहेब, बॅरिस्टर म्हणून मंत्री म्हणून सुप्रसिद्ध होते ना. आता त्या टपरीवाल्याची लायकी तरी असेल का तसं पाहिलं तर, पण एवढ्या मोठ्या महामानवाला म्हणजे लोकांच्या डोक्यात होती जात. आताही लोकांच्या डोक्यात जातच असते, तुमच्या माहितीसाठी सांगतो. आजही आपल्या देशामध्ये आपले म्हणजे काय तर खालच्या जाती, खालच्या जाती म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनात महार, मांग, तेली, माळी, चांभार, कोळी हे ढोर हे खालच्या जातीतले जे लोक आहे, ऑफिसर जरी झाले तरी त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन काही काही अधिकारी बोलून दाखवतात, भंतेजी आम्हालाही त्याचा अनुभव येतो, अनेक ठिकाणी त्याचा अनुभव येतो. म्हणून दुनिया जरी बदलत असली, आपल्याला वरवरून असं वाटत असले, विज्ञानाने खूप प्रगती केली असं जरी आपल्याला वाटत असले तरी देखील मात्र जातीभेद आजही आहे. माणूस माणसाकडे वाकड्या नजरेने पाहतो, माणूस माणसाला छळतो, माणूस माणसाला पाण्यात पाहतो, माणूस माणसाला कमी लेखतो, हे आजही घडते. त्या सोनबा येवलेने ते पाहिलं त्या टपरीच्या बाजूला असलेल्या, की बाबासाहेब आंबेडकरांना सर्व ओळखत होते तो, पण तो हॉटेलवाला काय म्हणाला की महार माणसाला मी पाणी मुळीच देणार नाही. आता म्हणजे ते कसतरी होतं ऐकून की त्याला कसं कळालं नसेल की एका बोधिसत्वाला पाणी दिल्यावर त्याचं किती पुण्य होते. भगवंतानं सांगितलं दान दिलं पाहिजे, आणि एवढा सुटाबुटातला कोटातला महामानव तिथे उतरला असेल गाडीमधून, उलट त्यानं welcome करायला पाहिजे होतं, स्वागत करायला पाहिजे होतं, पाणी द्यायला पाहिजे होतं, पण त्यानं पाणी दिलं नाही. बाबासाहेबांना तहान लागली होती, बाबासाहेब गेले तसेच निघून. आणि मग त्या सोनबाने बघितलं असेल, तो तिथेच थांबला आणि त्याला तिथे मृत्यू आला म्हणतात. तर अशा घटना घडल्या बाबासाहेबांबरोबर. तर बाबासाहेबांनी विचार केला की माझ्याबरोबर जर असं घडू शकते तर माझ्या दीन दुबळ्या समाजाबरोबर काय घडत असेल. मी एवढा चांगला उच्च शिक्षित आहे, मी एवढा चांगल्या सुटाबुटा कोटात आहे, तर माझ्या समाजाबरोबर काय घडत असेल. म्हणून मग बाबासाहेबांनी 1927ची गोष्ट आहे ही, म्हणजे 20 मार्च 1927ला. तर बाबासाहेबांचं तेव्हा वयच काय असेल, मला वाटतं बघा 1891ला जन्म झाला, ते 9 वर्षे आहेत आणि हे 27 वर्ष म्हणजे साधारणतः 36 वर्षाचं वय असेल बाबासाहेबांचं, जवळपास 35-36 वर्षांचं वय असेल. त्यावेळेस बाबासाहेबांनी सत्याग्रह बंड पुकारलं. बघा, त्या तारुण्यामध्ये त्या महाडमध्ये एक सभा घेतली बाबासाहेबांनी की त्या महाड परिसरामध्ये कोकणामध्ये सार्वजनिक पानवठ्यांवरती गरिबांच्या लेकराला, माणसांना, स्त्रियांना सार्वजनिक पानवठ्यावर पाणी पिण्याची मुभा दिली जात नाही. जे सरकारनं बनवलेले हापसे आहेत त्याला ते काय म्हणतात, ते हापसे काय म्हणतात त्याला, हापसा, बोर वगैरे, पानवठे जे काही त्या काळामध्ये होते, विहिरी होते, तलाव होते, तर त्या ठिकाणी अस्पृश्य वर्गातील लोकांना पाणी पिण्यासाठी बंदी घातल्या जाते, त्यांना वंचित ठेवल्या जाते. आणि हे बाबासाहेबांना जेव्हा समजलं तर बाबासाहेबांनी त्या महाड नगर परिषदेच्या कोर्टामध्ये, मुंबई कोर्टामध्ये लढा दिला आणि केस दर्ज केली. बाबासाहेबांनी तिथे सभा घेतली, बंड पुकारलं आणि बाबासाहेब म्हणाले की हे जे तळं आहे, चवदार तळं, हे सार्वजनिक आहे, हे कुणाच्या असं प्रायव्हेट नाही आहे, खाजगी नाही आहे, कुणाच्या मालकी हक्काचं नाही आहे. त्याच्यामध्ये बाबासाहेब म्हणाले मी पाहतो आहे डुकरं येत आहेत, म्हशी येत आहेत, गायी येत आहेत, कुत्रे जात आहेत, ते काय पिण्याच्या पाण्यासाठीचं नव्हतं असं काही की फिक्स पिण्याच्याच पाण्यासाठीचं होतं. तर बाबासाहेब म्हणाले तुम्ही कुत्र्याला त्या पाण्यात शिरू देता, कुत्रे पाणी पिऊ शकतात मुक्तपणे, म्हशी पाणी पिऊ शकतात, गायी पाणी पिऊ शकतात, डुकरं पाणी पिऊ शकतात, पण माणसांसारखे माणसं असून त्या माणसांची सावली त्या तळ्यावरती चालत नाही, त्यांच्या स्पर्शाचा बाट होतो. तर हे सहन नाही झालं म्हणून बाबासाहेबांनी बंड पुकारलं आणि सभेला असलेल्या सगळ्या लोकांना घेऊन आजच्या दिवशी 1927ला बाबासाहेब दुपारच्या भर उन्हामध्ये त्या महाडच्या चवदार तळ्यात उतरले. त्या पायऱ्या आजही तिथे आहे, ती जागा आजही तिथे आहे. आम्ही नेहमी नेहमी जेव्हा कधी महाडला जातो, आजच मी महाडचं प्रवचन मुद्दाम टाकलं, महाडला दिलं होतं, ऑक्टोबरमध्ये आम्हाला धम्मदेसनेसाठी बोलावलं होतं चवदार तळ्याच्या बाजूला, तिथे धम्मदेसना झाली. आज आपल्या the great हॅपीनेसच्या माध्यमातून ती धम्मदेसना आज टाकलेली आहे बघा. तर त्या ठिकाणी मग बाबासाहेब चवदार तळ्यावरती गेले आणि तिथे जाऊन बाबासाहेबांनी पाण्याला स्पर्श केला. हालाकी पाणी पिण्यासाठी तो संघर्ष नव्हता, तो सत्याग्रह काय पाणी पिण्यासाठी नव्हता, ते पाणी पिण्यायोग्य नव्हतं. जसं की काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला तर देवदर्शनाचा विषय नव्हता, त्याच्यामध्ये विषय होता समतेच्या लढ्याचा. आम्हीही माणसं आहोत, बा आम्हाला तुम्ही अशी वेगळी वागणूक का देता, आम्हाला तुम्ही का छळता, असा बाबासाहेबांचा म्हणजे एक मानस होता, त्या तशा प्रकारचा विचार होता. म्हणून बाबासाहेबांनी त्यावेळेस महाडला चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. ओंजळ भरून बाबासाहेबांनी पाणी हातात घेतलं. बाबासाहेबांच्या समवेत असलेले हजारो कार्यकर्ते सुद्धा त्या पाण्याला स्पर्श करतात, पाणी ओंजळीमध्ये घेतात आणि मग तेव्हा कोर्टामध्ये केस जिंकतात बाबासाहेब आणि चवदार तळं म्हणजे पाणवठे, सार्वजनिक पाणवठे वगैरे जे काही आहे, विहिरी वगैरे, तर तिथे कुणालाही बाट अपमान करता येणार नाही, कुणाला असा मज्जाव करता येणार नाही, कुणाला रोखता येणार नाही, कुणाला वंचित ठेवता येणार नाही, कुणाला दूर लोटता येणार नाही. पाणी ही निसर्गाची देणगी आहे आणि कुठलंही पाणी कुठलाही माणूस मुक्तपणे पिऊ शकतो, वापरू शकतो. हे बाबासाहेबांनी कोर्टामध्ये सिद्ध करून दाखवलं, केस जिंकले बाबासाहेब. आणि त्यामुळे आजचा हा जो दिवस आहे तो क्रांती दिवस आहे, क्रांती दिन आहे. बघा तुम्ही, सत्याग्रह कशासाठी करावा लागला? पाण्यासाठी सत्याग्रह करावा लागला. आणि आपला महाराष्ट्र, मी नेहमी जाहीरपणे बोलत असतो, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बोलत असतो, आपल्या चॅनलवरून सगळेच लोक ऐकतात आणि या माईकवरून पण आपल्या आजूबाजूचे सगळे लोक ऐकतात. नेहमी मी लोकांकडून ऐकतो. आता आपण धर्मगुरू असल्यामुळे इतरही धर्माचं थोडंफार नॉलेज आहेच आपल्याला, नाही असा विषय नाही. ज्या अर्थी आपल्या महाराष्ट्रातले लोक सांगतात की चराचरामध्ये ईश्वर आहे, ज्या अर्थी सांगतात की सगळीकडेच तो आहे, त्याचीच सगळी लेकरं आहेत, समजा त्यांच्या हिशोबाने जर मग विचार केला तर महामानव बाबासाहेब कोण होते, मग आपण कोण आहोत, मग वेगळी वागणूक का दिली जाते? आणि विशेष म्हणजे संतांचा, महापुरुषांचा महाराष्ट्र आहे. जे लोक म्हणजे तोंड भरून संतांची, महापुरुषांची प्रशंसा करतात, कौतुक करतात की त्यांच्यासारखं कोणी नाही वगैरे, म्हणजे ते सत्यच आहे, त्याचा तर विषयच नाही. संतांबद्दल कोणालाही शंका नाही, संत हे श्रेष्ठच असतात. मग जर संत श्रेष्ठ होते, त्यांची शिकवणूक जर श्रेष्ठ आहे, तर मग ते तुमच्या वर्तणुकीत काय दिसत नाही, नाही का? कारण ते काय म्हणून त्याला की कथनीत एक आणि करणीत दुसरं, अशा प्रकारचं जे काही वर्तन आहे हे बाबासाहेबांच्याही निदर्शनास आलं. आणि म्हणून त्या महाडमध्ये बाबासाहेबांनी हा सत्याग्रह केला 20 मार्च 1927ला. त्या महाडमध्येच बाबासाहेबांनी दुसरी एक क्रांती केली, ती म्हणजे मनुस्मृतीचं दहन केलं. मी आजही त्याच्याबद्दल बोललेलो आहे, आपल्या आजच्या प्रवचनातही मी भर तिथे बोललो. त्या महाडमध्ये सगळ्या समाजाचे लोक होते प्रवचनाच्यासाठी, त्या लोकांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बोलवलं होतं प्रवचनासाठी. आणि त्या सगळ्या लोकांनाही मी ह्या सगळ्या गोष्टी बोललो की तिथं मुस्लिम होते, हिंदू होते, भरपूर लोक होते सगळ्या समाजाचे. त्यांनाही मी हा प्रश्न केला की जर तुम्ही म्हणताय की आमचा धर्म श्रेष्ठ आहे, आमची धर्म परंपरा श्रेष्ठ आहे, आमचं तत्त्वज्ञान श्रेष्ठ आहे, वारकरी संप्रदाय श्रेष्ठ आहे, संत महापुरुष आमचे श्रेष्ठ आहे, तर मी म्हटलं मान्य आहे सगळं काही, पण मग हे सगळं काही जर तुम्ही सांगता एकीकडे आणि करणीमध्ये तुम्ही दुसरंच करत असाल तर मग श्रेष्ठ कसा? आणि त्यामुळे बघा आजचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. बाबासाहेबांची आपल्याला आठवण येते. खरं तर आज आपल्या लोकांकडेच नाही तर आपल्या देशातल्या SC कॅटेगरीच्या, OBC कॅटेगरीच्या लोकांकडे जे जे म्हणून काही प्राप्त झालेलं आहे त्याचं सर्वस्वी श्रेय बाबासाहेबांना जाते. आणि म्हणून आज आपल्याकडे नळ आला बघा, आपल्याकडे आज बोर आहे, आपल्याकडे विहिरी आहे, आपल्याकडे हापसी आहे आणि तिथे मुक्तपणे आपण पाणी पिऊ शकतो. या औरंगाबादमध्ये तुम्ही राहता, मुंबईमध्ये सगळीकडे जिथे कुठे लोक राहतात आज सहजपणे आपल्याला पाणी मिळते, तासन तास पाणी आपण ते पिऊ शकतो. आज बिसलरीच्या त्या दिवशी मागे एकदा कुठेतरी एका कार्यक्रमात एक माणूस मला भेटला आणि त्याने बॉटल दिली माझ्याकडे आणि त्याने बॉटल यासाठी दिली की तो म्हणाला, भंतेजी आम्ही कंपनी काढली आहे. काय म्हणाला? एक उपासक, श्रद्धावान उपासक, आम्ही कंपनी काढली आहे. तर मी म्हटलं कोणती? तर त्यांनी ती बॉटल दिली पाण्याची माझ्या हातामध्ये आणि तिच्यावरती ब्रँड लिहिला होता 20 मार्च. काय लिहिलं होतं? 20 मार्च. तर 20 मार्च काय आहे? तर 20 मार्च 1927ला चवदार तळ्याच्या सत्याग्रह बाबासाहेबांनी केला पाण्यासाठी. बाबासाहेबांनी ज्या दिवशी ही घटना घडविली त्याचा ब्रँड आपल्या माणसाने बनवला, त्याचं कंपनी त्यानं टाकली आणि त्याला नाव दिलं 20 मार्च बिसलरी बॉटलला. बघा, ही क्रांती बाबासाहेबांची आहे आणि त्यामुळे बाबासाहेबांचे अनंत उपकार आहेत. आपण ते सदैव त्याला जागलो पाहिजे बाबासाहेबांच्या या क्रांतीला. मी नेहमी विचार करतो की जर यदा कदाचित बाबासाहेब नसते ना, तुम्हाला सांगतो खरोखर त्यावेळेस तरी लोक म्हणजे असंच छळत होते एवढं, पण आता काय अवस्था असती तर त्याचा विचारही कल्पनाही देखील आपण करू शकत नाही. म्हणून त्या महापुरुषाला, महामानवाला आपण कधी विसरता कामा नये, त्यांच्या विचारांना कधी विसरता कामा नये, त्यांच्या विचारांशी प्रतारणा कधीही न करता कामा नये. त्यांची आता जयंती आहे, 14 एप्रिल आहे. मी नेहमी नेहमी सांगतोय, त्या दिवशी अकोल्यातूनही सांगितलं, आजही या माध्यमातून सांगेल की ज्यांना कुणाला वाटतं बाबासाहेबांनी आपल्यावरती अनंत उपकार केले आहे, जे बौद्ध म्हणून घेतात, जे आंबेडकरवादी म्हणून घेतात, जे जयभीमवाले म्हणून घेतात, त्या सगळ्यांना मी सूचना करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, बाबासाहेबांची जयंती निश्चितच धूमधडाक्यात साजरी करा, परंतु ती आपल्या मेहनतीच्या पैशातून साजरी करा. कोणत्याही आता 2024ची निवडणूक आहे म्हणून कोणाच्याही पैशातून दिलेल्या बाबासाहेबांची जयंती करून बाबासाहेबांचा अपमान करू नका, ते पाप करू नका, कारण ते बाबासाहेबांना अभिप्रेत नाही आहे. बाबासाहेब असे कधी म्हणाले नाही की नाचून माझी जयंती साजरी करा, दुसऱ्याकडून पैसे घेऊन माझी जयंती साजरी करा, असे बाबासाहेब कधी म्हणाले नाही. आणि म्हणून त्यांचं बलिदान, त्यांचं कार्यकर्तृत्व, त्यांचा त्याग, त्यांचा संघर्ष हे आपण कधीही न विसरता जयंती तर साजरी करावीच, परंतु प्रामाणिकपणाच्या आपल्या मेहनतीच्या पैशातूनच साजरी करावी. कोणाकडे भीक मागू नये आणि भिकेतून बाबासाहेबांची जयंती साजरी करता कामा नये, कारण स्वाभिमान दिला बाबासाहेबांनी आपल्याला. काय दिला? स्वाभिमान दिला आपल्याला. हे जे आज जगतोय आपण ताठ मानेने, ही देण बाबासाहेबांची आहे. नाही तर पाणी वाढ ग माय असं म्हणावं लागायचं लोकांना. कशाचा तांब्यान, कशाचा ग्लासन, कशाचं काय, कशाची बिसलरी बॉटल, असा हात करून तुम्ही बघितले काही काही सिरियलमध्ये, चित्रपटामध्ये ते दृश्य असं प्रतिनिधिक स्वरूपामध्ये दाखवले, पाणी वाढ ग माय पाणी वाढ, अंगावर काटा येतो ते आत्ता दृश्य पाहताना. तुम्ही विचार करा की रिअलमध्ये तसं करावं लागायचं लोकांना, आपल्या आजी आजोबांना, मायबापाला रिअलमध्ये तसं करावं लागायचं. मी तुम्हाला माझ्या आयुष्यातली घटना सांगितली. हा तर काळ आत्ताच आहे हो, हा काळ तर आताच आहे, पण तो काळ काय असेल. आणि खरं तर आजही गावाकडे एवढा वाईट परिस्थिती आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो, जयंती अडवल्या जाते. आजही जातीभेद आहे, जातीभेद नाही असं नाही म्हणू शकत. शहरात फक्त आपल्याला तो दिसत नाही, परंतु गावाकडे आजही जयंती काढू देत नाहीत. कितीतरी लोक आम्हाला फोन करतात, भंतेजी आमच्या गावात आम्हाला मिरवणूक काढू देत नाहीत, पोलीस येतात, पोलीस म्हणतात की मिरवणूक काढायची नाही, बिलकुल जयंती काढायची नाही, तुमच्या पुतळ्यावर तुमच्या ओट्यावर ज्या कार्यक्रम तुम्हाला घ्यायचा तेवढाच कार्यक्रम घ्या, भाषणही करायचे नाही, फक्त फुलहार लावा, मेणबत्ती अगरबत्ती लावा, जेवण खाऊन करा, बाकीचा कोणताच कार्यक्रम झाला नाही पाहिजे. आजही गावागावामध्ये, बऱ्याच गावांमध्ये अशी परिस्थिती आहे बघा. जयंतीला मिरवणूक अडविल्यासुद्धा जाते, जयंतीला रस्ते अडविल्या जातात. आज ही देशात परिस्थिती आहे. आपण कोणावर टीका टिप्पणी करत नाही, पण आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना मी हे सांगतोय की त्या महामानवाने फक्त बौद्धांसाठीच काम केलेलं नाही आहे. महापुरुष खरंच एका जात, ज्या जातीत जन्मले त्याच जातीचं काम करतात असा बिलकुलच विषय नाही. तुम्ही कोणत्याही महापुरुषाचं काम घ्या, ते मग बाबासाहेब आंबेडकर असो, शाहू महाराज असो, महात्मा फुले असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, अण्णाभाऊ असो, कोणतेही महापुरुष असो, कोणत्याही संतांचं महापुरुषांचं काम ज्या जातीत जन्मले त्याच जातीपुरतं आहे असं बिलकुल यत्किंचितही कोणी विचार करता कामा नये. त्यांचं काम हे बहुजन हिताय बहुजन सुखाय असते, सर्व लोकांसाठी असतं, सार्वजनिक स्वरूपात त्यांचं काम असतं. म्हणून बाबासाहेबांचं कामसुद्धा सर्वांच्यासाठी आहे. आज आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रामध्ये जो आहे त्याचं मूळ बाबासाहेबच आहेत, पण ते मानणं न मानणं हा ज्याचा त्याचा विषय आहे, आपण कुणाला काही बळजबरी नाही करू शकत. पण हकीकत अशीच आहे की बाबासाहेबांनी रिझर्वेशनचा मुद्दा हा बाबासाहेबांनीच उचलून धरला होता. हे OBC other backward class जे आहे शब्द हा सर्वप्रथम बाबासाहेबांनीच निर्माण केलेला आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, अदर बॅकवर्ड क्लासेस जे आहे ना, OBC हा शब्दच मुळात बाबासाहेबांनी निर्माण केलेला आहे, त्यांना रिझर्वेशन मिळावं म्हणून. आणि घटनेमध्ये सुद्धा घटना दत्त रिझर्वेशन देत असताना SCच्या अगोदर शेड्यूल कास्ट, ज्यामध्ये ह्या बऱ्याच जाती आहेत, फक्त महारच जात नाही आहे. अनेक लोकांचे गैरसमज आहे, ज्यांना कायद्याचं नॉलेज नाही आहे त्यांना वाटतं की बा SC म्हणजे फक्त आपणच, म्हणजे आताचे बौद्ध आणि अगोदरचे महार. हालाकी SCमध्ये भरपूर जाती आहे आणि त्यांना जे रिझर्वेशन आहे ते आपल्या लोकांना रिझर्वेशन आहे. आणि त्याच्या SCला रिझर्वेशन देण्याच्या अगोदर बाबासाहेबांनी OBCच्या रिझर्वेशनचा मुद्दा घेतला होता आणि त्यामुळे बाबासाहेबांनी रिझर्वेशन असो, कोणत्या स्कीम असो, स्कॉलरशिप असो किंवा नदीजोड प्रकल्प असो किंवा जे कुठलं कार्य आहे ते एका जातीपुरतं केलेलं नाही आहे. आणि त्यामुळे आपण त्यांना कधी विसरता कामा नये, त्यांच्या तत्वानुसार आपण चाललो पाहिजे. आणि त्यामुळे आजच्या या मंगलमय दिनी अधिक न बोलता मी या महाड चवदार तळे सत्याग्रहाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने पुनश्च तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दांना इथे पूर्णविराम देतो. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.